मंडळी, सणासुदीच्या दिवशी घरामध्ये गोडधोड केलं जातं किंवा घरामध्ये अचानक पाहुणे आले तर ताटामध्ये गोड पदार्थ वाढला जातो. जर ताटामध्ये गोड पदार्थ नसेल तर आपलं ताट पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही. यासाठी आज आपण अगदी झटपट दहा मिनिटामध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त असा गोडाचा पदार्थ बनवतोय. यासाठी गॅसवरती तुम्ही कुकर किंवा कढई ठेवू शकता. येथे मी क कढई ठेवणार आहे. तर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये जे तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतले होते अर्धी वाटी, ते न संपूर्ण न घालता अगदी दोन चमचे बाजूला काढून ठेवणार आहे आणि बाकी सगळे तांदूळ याच्यामध्ये घालणार आहे. तांदूळ छान किंवा चांगले शिजतील इतपत आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचे. साधारण एक ग्लास मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आपल्याला तांदूळ पूर्ण शिजवून घ्यायचे आहेत अगदी मऊसूद यासाठी. तर तुम्ही कुकरमध्ये शिजवत असाल तर दोन शिट्ट्यामध्ये तांदूळ छान शिजतात किंवा छान मऊसूद हे तांदूळ शिजतात. त्याचा चिमूटभर मीठ घातलेलं आहे कढईमध्ये आणि एक झाकण झाकून ठेवणार आहे. आणि साधारण सात ते सा आठ मिनटामध्ये तांदूळ आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तर मी सात ते आठ मिनटं हे तांदूळ शिजण्यासाठी एक झाकण वरती ठेवते आणि शिजवून घेते. हे छान भात शिजून तयार होतोय तोपर्यंत इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि जे आपण दोन चमचे भिजवलेले तांदूळ ठेवले होते त्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. आणि आता मिक्सरला याची छान असे आपल्याला वाटून घ्यायचं किंवा पावडर किंवा स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तांदूळ छान वाटले जावे यासाठी दोन चमचे पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला छान आता हे वाटून मी इथे घेतलेलं आहे. आपले वाटून तयार झालेलं आहे आणि गॅसवर देखील मी इथं बंद केलेलं आहे आणि बघू शकता की भात आपला इथे छान मऊसूद असा शिजलेला आहे. आपल्याला मऊसूद सूद असाच हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा असं दाबून बघायचा आणि मऊसूद शिजला असेल तरच गॅस बंद करायचा आहे. आता इथे गॅस बंद केलेला आहे आणि छान एका पळीने किंवा चमच्याने देखील तुम्ही हा एकजीव करून घेऊ शकता. एकजीव आपल्याला करून घ्यायचा आहे. पूर्ण हा पेस्ट तयार होईल इतपत आपल्याला हा छान मिक्स करायचा आहे. तर अशा प्रकारे थोडं सुरुवातीला दाबून घ्यायचं आणि थोडंसं दूध वतायचं आणि छान अगदी मऊसूद आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं एक दोन मिनटं मी छान फेटून घेतल्यानंतर याच्यामध्ये दूध घातलेलं आहे अर्धा लिटर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला सगळ्या बाजूने छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे सगळीकडनं हलवून झालेलं आहे. अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे आणि एकजीव करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आता तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर साखरेचं प्रमाण साधारण तुम्ही पाऊण वाटी वापरू शकता आणि जास्त गोड आवडत नसेल तर अर्धी वाटी साखर इथे घालायची आहे. मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे इथे.
साखर घातल्यानंतर मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे आहेत आणि आपण मिक्सरला जे फिरवून घेतलं होतं तांदूळ पाणी घालून ते देखील इथे घालायचे आहेत. हे सगळं साहित्य घातल्यानंतर याच्यामध्ये साधारण एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. थोडेसे बदामाचे काप, काजू याचे बारीक केलेले काप किंवा सुका मेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि एक चमचा वेलची पावडर घातलेले आहे. सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बारीक ठेवायचा आहे. छान मस्त असा एक एकजीव करून झाल्यानंतर एका पॅनमध्ये साधारण पोहे खायच्या चमच्याने चार चमचे किंवा दोन चमचे साखर इथे घेतलेले आहे. खिरीचं प्रमाण तुम्ही किती आहे यानुसार ही साखर थोडीशी गरम करून घ्यायची. याचं छान आपल्याला पाणी न घालता पाक तयार करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवर सतत हलवत राहायचं आहे. साखर जसं जशी गरम होईल तसं तशी ती वितळली जाते. बघू शकता साधारण अर्धा मिनटामध्ये साखर पूर्ण विरघळली जाते आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला ही संपूर्ण साखर वितळून घ्यायची आहे. आता ही संपूर्ण साखर इथे वितळून घेते तोपर्यंत तुम्हाला छोटंसं निवेदन आहे, तुम्हाला जर sachi one marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बघू शकता छान साखर विरघळलेली आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये कुठेही साखर राहता कामा नये. साखर विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. जास्त साखर करपू द्यायची नाही, नाहीतर मग या मस्त या खिरीचा करपटाचा वास येऊ शकतो. वरून घालायचे आहे आणि लगेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तांदळाची खीर बनवली तर चवीला अप्रतिम लागते. आता येणाऱ्या गुढीपाडव्याच्या सणासाठी तुम्ही अशा प्रकारे तांदळाची खीर बनवू शकता किंवा उन्हाळ्यामध्ये चपाती भाजी खायचा कंटाळा आला असेल तरीसुद्धा अशा प्रकारे मस्त अशी तांदळाची खीर या पद्धतीने बनवून नक्की बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि आता तुम्हाला ही खीर कितपत दाटसर कितपत पातळ आहे त्यानुसार तुम्ही हे आटवून घेऊ शकता. बघू शकता मस्त सुगंध येतोय आणि घरभर दरवळ सुटलेला आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर वरून दोन चमचे तूप घालायचं आहे, साजूक तूप, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपली खाण्यासाठी ही खीर येथे तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू असं एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.